तुळस ही भारतात सर्वत्र आढळणारी एक सुगंधी वनस्पती आहे. तुळस लॅमिएसी कुलातील असून तिचे शास्त्रीय नाव ऑसिमम सॅक्टम आहे. ऑसिमम टेन्युफ्लोरम या शास्त्रीय नावानेही ती ओळखली जाते. तुळस ही मूळची जगाच्या पूर्व भागाच्या उष्ण प्रदेशातील असून ती आता सर्वत्र लागवडीखाली आहे. उजाड जागी ती एखाद्या तणाप्रमाणे वाढते, तर अनेक बागांमध्ये तिची लागवड करतात. भारतात ती मंदिराशेजारी व घरी लावतात. तुळशीचे झुडूप 50 ते 150 सेंटीमीटर उंच वाढते. तुळशीला अनेक फांद्या व उपफांद्या असतात. पाने साधी, लहान, केसाळ व समोरासमोर असून तेलग्रंथीयुक्त असतात. पाने अंडाकार असून कडा किंचित दंतूर असतात. फुले किरमिजी किंवा जांभळट व लहान असून फांद्यांच्या व मुख्य खोडाच्या शेंड्यांवर साध्या किंवा शाखायुक्त मंजिऱ्यावर येतात. मंजिरी साधारणपणे 10 ते 12 सेंटीमीटर लांब असते. फळ लहान असून त्यात 4 बिया असतात. बी गोलसर, गुळगुळीत व फिकट भुरे किंवा तांबूस असते. आयुर्वेदात तुळशीचे अनेक उपयोग सांगितले आहेत. तिच्यामध्ये जीवाणुरोधी, दाहशामक तसेच अधिहर्षतारोधी गुणधर्म आहेत. कफनाशक असल्यामुळे ठसका व खोकला यांवर ती उपयुक्त आहे. तुळशीचा काढा मुलांच्या पोटाच्या विकारांवर उपयुक्त असतो. तिच्या पानांपासून ऊर्ध्वपातन करून तेल मिळते. हे तेल पिवळे, किंचित लवंगाच्या वासाचे व बाष्पनशील असते. सौंदर्य प्रसाधनात हे तेल वापरले जाते. डास प्रतिकर्षण करणाऱ्या मलमांमध्ये तुळशीचा वापर करतात. तिच्या पानांमध्ये उर्सोनिक आम्ल, रोजमॅरिनिक आम्ल, युगेनॉल, कॉर्वुकॉल, लिनॅलूल, कॅरिलोयाफायलिन व एलिमिन हे घटक असतात. काही संशोधनातून रक्तशर्करा कमी करण्यासाठी तसेच कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी तुळस उपयुक्त ठरू शकते असे आढळले आहे. धन्यवाद.